ऐका लक्षात घ्या हे जे झाडे या झाडाचं नाव आहे नांदरू हे झाड तुकाराम दिवशी दिवसा पाच मिनिटांनी आपोआवा जात म्हणजे फाल्गुन वतिया होळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर दोन दिवसांनी तुकाराम बीज असते तर त्या दिवशी इथं दोन ते तीन लागे त्रास त्या दिवशी हे झाड दिवसाभरा अजून पाच मिनिटांनी आपोआवा फल्ला जात आणि तुम्ही गावामध्ये गेला की तिथं पंडुरंगाची स्वयंभूमूर्ती हे पंढरपुरावर देव या ठिकाणी आले आपल्याला दिहू आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जातात आणि तिथे एक शिळा मंदिर शिळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टांनी इंद्रायणीच्या डोहामध्ये ग्रंथ बुडवले त्या ठिकाणीच एक महिलावरती या परंतु तिथली शिळा ज्या शिळेवरती तुकाराम भट्टांनी तेरा दिवस पोषण केलं आणि तेरा दिवसानंतर जे ग्रंथ कोरडेच्या कोरडे वरती आले ते ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघाला की उजवी हाताला राहतेगार जन्मस्थान आणि एक तीन मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते तो म्हणणारा डोंगर इथना तीन महिला या बाजू आणि हे म्हणजे तुकाराम मर्दांचा वैकुंठ स्थान त्यांनी समाधी वगैरे काही घेतल्या नाहीये सहित वैकुंठाला गेलेत आणि वैकुंठावरनं तीन वेळा परत आले तर संताजी कन्नाडांसाठी कसे आले संताजी कन्नाडे वरती तुकाराम मर्दांचा उजवा हात असतात त्यांनी तुकाराम महाराजांच्याकडनं वचन घेतलेलं असतं वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा करेन आणि मागाहून जर मी वारलो तर माझ्या दियाला मुखमाती करायला तुम्हाला यावं लागेल मागगाहून ते वारले जातात वारल्याच्यानंतर तिथले गावकरी म्हणजे ना एक पाच ते सहा ज्यांचं गाव आहे सुदुंब्र म्हणून तर तिथले गावकरी गड्डा वगैरे हो खणतात प्रेत काढायचा प्रयत्न करतात प्रेत काही गाडले जात नाही यापुहापर्यंत ज्या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावरनं खाली येतात आणि एक बंधळभर माती लागतात त्याच वेळेस ते प्रेत गाडले जातात तसेच ते निळपर आहे नगर जिल्हा पाटनेर तालुका पिंपळणार त्यांचं गाव त्या गावावर ना ते इथं येतात येथ आल्यानंतर तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात तर त्यांचं असं म्हणणं असतं तुकाराम महाराज मुलीसाठी वैकुंठावर खाली येतात संताजी रंगणांसाठी येतात तर माझ्यासाठी काय होऊ शकत नाही या मेबे त्यांचा शिष्य आहे म्हणून ते या झाडाखाली बसून बेचाळीस दिवस पोषण करतात तर त्यांचे इथं बेचाळीस दिवस पोषण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना स्वत पांडुरंग भेटतात तर पंडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात येथे तुझा लागे बोलाविले कोणी प्रथिला वाचून आला शिका निळा म्हणे ओळखीचे देवा तुकयाचा याचा धावा करतस मी तुकाराम मर्दांचा धावा केलेला आहे धावा केलेला नाहीये तुला मी ओळखत नाहीये तू इथे आला कस असे निळोपाराय पंडुरंगाला म्हणतात नंतर पांडुरंगाला प्रश्न पडतो तुकाराम मरदानला वैकुंठावर खाली पडवतात तशीच त्यांची मुलगी भागीरथ तुकाराम तिसऱ्या थी दिवशी रंगपंचमी असते वडील वैकुंठाला गेल्याच्यानंतर ती तिसऱ्या दिवशी सासरी वर्ण वडील बिगर विचारता वैकुंठाला जातात म्हणून ती आपल्या देहाचा करते करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते का त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्राणीच्या डोहामध्ये उडी मारणे तर ते इंद्राणीच्या डोहामध्ये उडी मारते उडी मारल्याच्या नंतर पांडुरंगा स्वतः मच्छी अवतार धारण करतात आणि तिला ते वरच्यावर तारतात तारल्याच्या नंतर रंगा पंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम मर्दांची भेट होती बस मी तुकाराम मर्दांच्या घराण्यातला इथला पुजारी माझी स्वतःची दहावी पिढी चालू आहे इथे तुकाराम मर्दांना पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केल्या जाते काय आपली इच्छा असली दक्षिणा दिली तर घेतली जाते नसले जबरदस्ती नाहीये असा आहे आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी सकाळ सांगा विनंती माझी वाड वेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठा श्रीरंग बोलावितो विठू अम्मासी बाबला गुणी स्वयं झाला गुप्त तुका बोला महाराज